सी पी आरमधील उपचारसुद्धा आता हायटेक झालेत. अनेक विभागात सुपर स्पेशालिटी डॉक्टर असल्यामुळं गुंतागुंतीच्या आणि दुर्मिळ शस्त्रक्रिया यशस्वी होत आहेत. एका पंचवीस वर्षीय महिलेच्या जबड्यात मोठी गाठ होती. ती गाठ काढण्यासाठी संपूर्ण जबडा काढावा लागला. त्या महिलेच्या पायाचं हाड काढून त्याला जबड्याचा आकार देऊन तब्बल बारा तास ही गुंतागुंतीची शस्त्रक्रिया सुरू होती. त्यातून त्या महिलेला एक प्रकारे पुनर्जन्म मिळालाय. अशा प्रकारची सी पी आरमध्ये पहिलीच जटिल शस्त्रक्रिया झाल्याचं अधिष्ठाता डॉक्टर अजित लोकरे यांनी सांगितलं.
Kolhapur जिल्ह्यातील धामोड इथल्या पंचवीस वर्षीय महिलेच्या जबड्याला तीन वर्षांपूर्वी गाठ उद्भवली. त्यावेळी खाजगी रुग्णालयात शस्त्रक्रिया करून ती गाठ काढण्यात आली, पण पुन्हा त्याच ठिकाणी गाठ तयार झाली. गाठीचा आकार पूर्वीपेक्षा मोठा असल्यानं ती गाठ काढून चेहरा पूर्ववत करण्यासाठी खाजगी हॉस्पिटलमध्ये सहा लाख रुपयांपेक्षा अधिकचा खर्च सांगितला होता. त्यामुळं ती महिला एकवीस ऑगस्ट रोजी सी पी आरच्या दंतरोग विभागात दाखल झाली. ती गाठ कॅन्सर सदृश असल्याचं तपासणीतून लक्षात आलं. ती गाठ काढण्यासाठी संपूर्ण जबडा काढावा लागणार होता. त्यामुळं महिलेचा चेहरा विद्रूप होणार होता. चेहऱ्याचं विद्रुपीकरण टाळण्यासाठी दंतशस्त्रक्रिया विभागाचे डॉक्टर अमोल लाहोटी, डॉक्टर प्रशांत चौधरी यांनी पायाचं हाड काढून त्याला जबड्याचा आकार देऊन शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. ही अत्यंत जोखमीची आणि गुंतागुंतीची शस्त्रक्रिया होती, पण सी पी आरमधील डॉक्टरांनी बारा तास परिश्रम घेऊन अत्यंत जोखमीची मायक्रोव्हॅक्युलर शस्त्रक्रिया यशस्वी केली. अशा प्रकारच्या जोखमीच्या शस्त्रक्रिया आता सी पी आरच्या दंतरोग विभागात यशस्वी होत असल्याचं अधिष्ठाता डॉक्टर अजित लोकरे यांनी सांगितलं.
तीच मागच्या आठवड्यामध्ये तब्बल बारा तासाची जबड्याची शस्त्रक्रिया डॉक्टर अमोल लो लाहोटी आणि प्रशांत चौधरी यांनी केलेली आहे. तर अशा प्रकारची शस्त्रक्रिया, तर ह्या शस्त्रक्रियेला बाहेर एक पाच ते सहा लाख रुपये खर्च आला असता, तर ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या सी पी आर हॉस्पिटलमध्ये पार पाडलेली आहे.
सी पी आरच्या दंतशल्यचिकित्सा विभागात पायाचं हाड काढून त्याला जबड्याचा आकार देण्यात आला. त्यामुळं महिलेचा चेहरा पूर्ववत झाला. अशा प्रकारची शस्त्रक्रिया सी पी आरमध्ये पहिल्यांदाच झाल्याचं plastic surgeon doctor Prashant Chaudhari आणि डॉक्टर अमोल लाहोटी यांनी सांगितलं.
आपल्याकडे एक पंचवीस वर्षीय महिला जिला जबड्यामध्ये गाठ आलेली, ऑपरेशन तिचं आधी तीन ते चार वर्षापूर्वी बाहेर केलं, परंतु परत ती गाठ उद्भवली आणि त्यांना बाहेर प्रायव्हेटमध्ये पाच सहा लाख रुपये खर्च सांगितला असताना त्यांनी सी पी आरचा दरवाजा ठोठावला आणि इथल्या डॉक्टरांनी तात्काळ लगेचच त्याची दखल घेतली. त्याची दखल घेऊन त्या रुग्ण महिलेचं जबडा, जो काही जबडा आहे, जबड्याची गाठ काढून त्यानंतर पायाचं हाड काढून त्याला जबड्याचं स्वरूप देऊन रक्तपुरवठा सुरळीत होण्यासाठी नसेला न-, नस जोडून अशी शस्त्रक्रिया सी पी आरमध्ये यशस्वीरित्या करण्यात आली. माननीय अधिष्ठाता यांचं नेहमीच आम्हाला मार्गदर्शन राहिलेलं आहे. डॉक्टर प्रशांत चौधरी हे प्लास्टिक सर्जन जे वसंत देशमुख सरांच्या विभागामध्ये येतात, त्यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांनी सगळी शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार केली आहे.
महात्मा jotiba फुले जनआरोग्य योजनेतून ही शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत करण्यात आली. या शस्त्रक्रियेसाठी डॉक्टर गायत्री कुलकर्णी तसंच प्रियांका सावडकर, डॉक्टर नितीन जयस्वाल, डॉक्टर प्राची panhala, भूलशास्त्र विभागाचे डॉक्टर उल्हास मिसाळ यांचंही सहकार्य लाभलं.